विषय असा आहे की दख्खन उर्दू प्राथमिक शाळा जी आहे गार्डनच्या जागेमध्ये बांधलेली आहे, त्या जागेचा कुठलाच प्रकारचा नमुना नंबर 8 नाही, ना त्या जागेची कुठली संचिका नाही, ना कुठल्याच प्रकारचे कागदपत्र नाहीत. अशा बोगस शाळेची इमारत जी सार्वजनिक गार्डनच्या जागेमध्ये बांधलेली आहे ते पाडण्यात यावी आणि जो कोणी अधिकारी त्यांच्यामध्ये मदत करण्यासाठी सहभाग घेतला होता त्याला निलंबित करून त्याच्यावर कारवाई.
क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय लातूरच्या येथे आलो आहोत आणि येथे का जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी प्रतीकजी कांबळे सर आमरण उपोषणाला बसले आहेत. तर त्यांच्याशी जाणून घेऊ की आपण कशासाठी बसलात आणि काय विषय आहेत आपले. तर सर, आपलं fight for right news चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या आमरण उपोषण करण्याचे काय म्हणजे मागण्या आहेत आणि कशासाठी बसलेला आहात आपण?
आज दिनांक 28/7/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे मी आमरण उपोषणासाठी बसलो आहे. विषय असा आहे की दख्खन उर्दू प्राथमिक शाळा जी आहे गार्डनच्या जागेमध्ये बांधलेली आहे, त्या जागेचा कुठलाच प्रकारचा नमुना नंबर 8 नाही, ना त्या जागेची कुठली संचिका नाही, ना कुठल्याच प्रकारचे कागदपत्र नाहीत. अशा बोगस शाळेची इमारत जी सार्वजनिक गार्डनच्या जागेमध्ये बांधलेली आहे ते पाडण्यात यावी ह्याच्यासाठी मी आज जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे आमरण उपोषणासाठी बसलो आहे.
अच्छा, तुम्ही पाठीमागे बसला होता, आपण Fight For Right News चॅनलमध्ये आपण न्यूज बी दिली होती. मग तेव्हापासून काही कारवाई झाली नाही का? किंवा नगररचना विभाग असेल किंवा संबंधित प्रशासन असेल त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही का?
ॲक्शन घेतले असे म्हणजे उगाच खोटे कागद, कुठल्याच प्रकारचे उगं जे कचऱ्यामध्ये नेऊन टाकायचे कागद राहतात त्या प्रकारचे त्याने कागदाचे अहवाल तयार कराले आणि मला देऊ लागले.
हां हां
मला दिले की त्या शाळेवाल्यांनाही देऊ लागले, पण त्याने काय कराले ते कागद घेऊ लागले, कुठल्याच प्रकारचे त्यांना अहवाल देण्यात आले वापिस, ना कुठल्या प्रकारचे पत्रव्यवहार करण्यात आले, ते पत्र डायरेक्ट कचऱ्याच्या टोकरीमध्ये टाकून देऊ लागले.
हां हां
म्हणजे प्रशासनाच्या डोळ्यामध्ये धूर घातल्याचं काम ते शाळेचे मुख्याध्यापक, सचिव व कुठले जे काही अधिकारी असतील,
शाळा म्हणजे कोणाची आहे, म्हणजे नेमकं कोण आहे संस्था चालक वगैरे?
या संस्था चालकाचं काही तेवढं नाव माहीत नाही, म्हणजे अध्यक्ष सचिव जे आहेत त्या दोघांच्याच म्हणण्याप्रमाणे तिथल्या सगळा खेळ होत आहे.
हां,
त्या दोघांवर कारवाई करून ते बिल्डिंग पाडण्यात यावी ही आमची मागणी आहे.
तुम्हाला म्हणजे ती ग्रीन बेल्टची जागा आहे का कशाची जागा आहे नेमकं म्हणजे?
ते सार्वजनिक गार्डनची जागा आहे, ओपन फेस.
अच्छा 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 हां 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 हां.
हो,
आणि मग त्यांची काय शाळेची नोंद असेल, आता एवढी मोठी इमारत बांधतात किंवा शाळा बांधतात म्हणजे त्या म्हणजे कुठला तरी बेस असेल की त्यांचा, काय असेल की त्यांचा काही नोंद वगैरे काही?
नोंद कुठल्याच प्रकारची नाही. नगरपालिकेकडे आम्ही अर्ज केलो, त्यांचा कुठला दाखला असला, संचिका असली तर आम्हाला द्या त्याची प्रत, अशी म्हणून आम्ही नगरपालिकेला पत्र केलो, पण त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी कुठलीच माहिती दिली नाही.
हां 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 द्या. हां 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 हां
नगरपालिकेचे अधिकारी नमुना नंबर 8 दिले, ती बी बोगस पद्धतीचा नमुना नंबर 8 आहे आणि असं नमुना नंबरमध्ये 8 असं केलं आहे, बोगसदाराचे नाव नाही.
हां हां हां
नमुना नंबर 8मध्ये 4 खोल्या म्हणून फक्त पत्राचे ऑल म्हणून असे एक नमूद केलेलं आहे, बाकी कुठल्याच प्रकारचं त्याच्यामध्ये काहीच नाही.
मग बांधकाम परमिशन देणारे किंवा म्हणजे एवढी मोठी बांधकाम इमारत उभारते ती मग त्या संदर्भात काही म्हणजे संबंधित प्रशासनाला तुम्ही काय?
प्रशासन म्हणजे असं प्रशासन झाले की कुठल्याच प्रकारची कारवाई नाही.
हां हां
हे प्रशासन इथल्या शासनासाठी उगाच दंड
कारण अवैध 3 मजली इमारत उभारते आणि बांधकाम परमिशन असेल किंवा तिथलं म्हणजे स्ट्रक्चर असेल किंवा वेगवेगळ्या परवानग्या असेल, त्या परवानग्या कशा घेतल्या मग त्यांनी?
बोगस पद्धतीनं घेतल्या.
हां हां
म्हणजे जे हे आता अधिकारी जे आहेत त्यांच्याशी संगनमत करून कुठल्या तरी प्रकारची बोलणं चालणं करून त्या अधिकाऱ्याला त्यांच्याजवळ घेऊन बसून बोलून खोट्या प्रकारचा अहवाल तयार करून घेणे व त्यांच्याशी काही चर्चा करून, म्हणजे आता तुम्हाला त्या गोष्टी ओपन सांगण्याच्या काही आवश्यकता नाहीत.
हां मग आता तुमच्या मागणी काय नेमका या दख्खन उर्दू शाळेच्या इमारती संदर्भात तुमची मागणी काय नेमका आता?
आमची अशी मागणी आहे की ती इमारत लवकरात लवकर पाडण्यात यावी आणि जो कोणी अधिकारी त्यांच्यामध्ये मदत करण्यासाठी सहभाग घेतला होता त्याला निलंबित करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि ते इमारत लवकरात लवकर पाडण्यात यावी.
तर तुम्ही ऐकलंच असेल की कशा पद्धतीने या ठिकाणी शासन प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी संगनमत करून उदगीर येथील जे सार्वजनिक गार्डनची जागा आहे किंवा सार्वजनिक वापराची जागा आहे त्या जागेवर उर्दू दख्खन स्कूलने 3 मजली इमारत ही चुकीचे अट असेल किंवा चुकीचे नियम असतील, शासन म्हणजे संबंधित अधिकारी कर्मचारी असतील यांना हाताशी धरून भ्रष्ट पद्धतीनेच ही इमारत बांधली असेल, हे असंच आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. यावर काय कारवाई होती आपण नक्कीच माहिती घेऊ. आणि काय म्हणला?
त्याने नोट आणि मुख्य अधिकारी जे नगरपालिकेचे आहेत त्यांनी आम्हाला अशी नोटीस दिली होती की 3 दिवसाचा त्यांना अहवाल दिलते, त्या 3 दिवसामध्ये सर्व प्रकारचे कागदपत्र त्या बिल्डिंगचे सादर करावे म्हणून त्यांना नोटीस दिली होती.
हां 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 हां
पण 17 तारखेला नोटीस दिले, आज 29 तारीख आहे, 3 दिवस होऊन आज एक 15 दिवस होत आहेत, पण कुठल्याच प्रकारची त्यांनी माहिती दिली नाहीत प्रशासनाला. आणि हे प्रशासनही असं आहे, त्यांना माहिती का दिलो नाहीत म्हणून सुद्धा विचारत नाही. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलो, त्याच्यासाठी आज आम्हाला काय करावं लागलं, आमर उपोषणा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमर उपोषण आम्ही 2 दिवस झालं करत आहोत. तर अशा प्रशासनाला लवकरात लवकर ह्या मुख्य अधिकाऱ्याला निलंबित करावे आणि त्यांच्यावर कारवाई करून फौजदारी करून त्या बिल्डिंगला पाडण्यात यावे, ही आमची मागणी आहे आजची.
तर याच्यावर काय कारवाई होते आणि भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यावर कोणत्या पद्धतीने कारवाई होते हे पाहणं नक्कीच गरजेचं आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.